पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विठ्ठलाची शासकीय महापूजा करण्यासाठी पंढरपूरमध्ये आले असता यावेळेला मराठा स्वराज्य संघाच्या वतीने मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवून मुंबईतील वाशी येथे मराठा मोर्चाच्या वेळेला मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांना या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री यांनी येऊन छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देतो व सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढतो असे सांगितले होते, परंतु तो अध्यादेश अजून काढला नाही. म्हणून आम्ही पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवून त्यांना जाब विचारण्यास गेलो होतो, पण घडलं भलतेच. यावेळी सर्व पोलीस यंत्रणा फिरू लागली. यावेळी सांगलीतून गोपनीय विभागातून एका अधिकाऱ्याचा असा फोन आला की तुम्हाला पंढरपूर येथील पोलीस अधिकारी मुख्यमंत्री महोदयांची सोबत भेट घालून देतील व तुम्ही तुमचे आंदोलन स्थगित करा असे गोपनीय विभागाने आम्हाला सांगितले. यावेळी मला एकट्यालाच एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी भेट घालून चर्चा करण्यास भाग पडले, अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांनी घेतलेल्या पत्रकार बैठकीमध्ये सांगितले.
आज मी पंढरपूर पोलीस स्टेशनच्या समोर आहे आणि या ठिकाणी आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या गाडीला ताफा अडवणार होतो आणि त्यांना आपण दिलेला शब्द म्हणजे सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढतो असा जो अध्यादेश अजूनपर्यंत काढला नाही त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज सांगलीहून एक दोनशे तीनशे कार्यकर्ते या ठिकाणी पंढरपूरमध्ये आलो आहे. त्या पंढरपूरमध्ये आज मला या पंढरपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये मला बोलून घेतलं. त्या ठिकाणी तीन ते चार तास मला या ठिकाणी थांबून ठेवलं की साहेब बाहेर गेलेत आणि साहेब आल्यानंतर तुमची या ठिकाणी भेट होणार. परंतु दोन तीन तीन चार तासांनी साहेब आले. त्यानंतर माझ्याकडे जबाब लिहून घेतली की तुम्ही आंदोलन करू नका म्हणून. तरी आमची त्यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांची भेट होऊ शकणार नाही, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्र्याच्या कक्षामध्ये जे निवेदन स्वीकारतात त्या ठिकाणी भेट होईल त्या ठिकाणी असं सांगितले. मी आत्ता रात्रीचे अंदाजे साडेदहा वाजलेत, साडेदहा अकरा वाजले तरी मी या पोलीस स्टेशनमध्ये आहे. तरी आम्ही घेतलेल्या आंदोलनाचा धसका घेऊन या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी आम्हाला भेटण्यास व पोलीस प्रशासनाने आम्हाला भेटण्यास मज्जाव केला, त्याबद्दल मी निषेध व्यक्त करतो.